खराब झालेला मित्रांनो बघा, दारू प्यायची नसते त्यासाठी खराब झालेला माल दारूला वापर कुजवू ना नाही त्याच्या वाकून चालायला लागते की इकडे.
मग काय तुला सरळ कसं करायचं आता?
मित्रांनो ही झाड आहे का नाही, एकदा लावलं की 15-16 वर्ष हलवायचं नाही झाडाला. 16 वर्षात द्राक्ष येतील ते आपले. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि विशेष ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण मित्रांनो चाललेलो आहे आपल्या मित्राच्या शेतातील द्राक्षाची बाग आहे, ती द्राक्ष काढणार आहेत, तर तिकडं आपण चाललेलो आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जो आहे तो जबरदस्त होणार आहे, कारण मित्रांनो आपल्याला बोलवलेलं आहे खास द्राक्षाच्या बागातला ब्लॉग करण्यासाठी. सो आज आपण चाललेलो आहे वाळवा या ठिकाणी. ब्लॉग मित्रांनो इंटरेस्टिंग आहे, ब्लॉगला पटापट या लाईक करा. आणि सॉरी जास्त लवकर लवकर नाही ब्लॉग टाकू शकत मित्रांनो, कारण आपले बाकीचे पण चॅनल्स आहेत, पण काय अडचण नाही, ट्राय करतोय मी अधूनमधून जर वेळ भेटेल तसं आपण ब्लॉग टाकतच आहे आपल्या चॅनलवरती. तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब करून ठेवले त्यांचे तर thank you so much. लवकरच आपण 10Kपर्यंत पण जातोय. मला वाटलं नव्हतं 9000 झाले असतील सबस्क्रायबर, बघितले तर 9000 पण झालेले आहेत, तर लवकरच 10,000 होतील. सो पटापट सबस्क्राईब करा. तर चला जरा ही वेळ घालवता आपण जाऊया आपल्या पहिल्यांदा मित्राकडे, राहुल्याकडे, त्याला घेऊन आपण जायचं आहे. So let's go. तर मित्रांनो डोक्यावरती मी माझ्या सुरक्षा कवच घातलेलं आहे आणि आपण चाललेलो आहे आता. तर या ठिकाणी बघू शकता मागल्या बाजूला ॲलेक्सासाठी एक घर बनवलेलं आहे. तर बरेच लोक विचारत होते घर कंप्लीट झालं का, तर बघू शकताय घर मित्रांनो प्रॉपर कंप्लीट झालेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. एकदम स्पेस मोठा ठेवलेला आहे. आणि हे बघा, याला बोलवलं तरी येत नाही, दरवाजाजवळ जाऊन उभा राहिलो, दरवाजाजवळ लगेच गेले गेले पळत येते. बघ आलं बघा, जंप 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 जंप, उभा पण आलं वरती. आता हे बघा डोळ्यात निरागसपणा बघा किती शांत बसले. तर चला जाऊया आपण याला बाय बाय करू. गुड बाय, जा बस जागेवर तुझ्या. मित्रांनो ही बघा आपली बाईक MT-15 आणि गाडीचा पुढचा लुक मित्रांनो कसा वाटला मला नक्की सांगायचं. हे बघा गाडीचा फ्रंट लुक कसा दिसतो बघा. आणि आता जे आहे ते आपण जाणार आहोत. I think गाडीमध्ये माझ्या पेट्रोल पण थोडं कमी असावं, कारण बघितलं नाही, गाडी वॉश पण नाही केलेली. हाय बडी. आणि पेट्रोल बघा 1 कॅन्डलच राहिलेले. तर आपण पेट्रोल पंपावरती जाऊ. पंपावरती जाऊन बघतोय तर मित्रांनो बघू शकताय गर्दी किती आहे. इतकी गर्दी तर आमच्या इथं पंपावरती कधीच नसते. तर ही गर्दी संपल्यानंतर मी पेट्रोल टाकलं आणि लाडेगावामध्ये गेल्यानंतर इथं बघू शकताय थोडासा कात्या घेतला, कारण राहुलेच्या घराजवळ गिलावा म्हणजे प्लास्टर चालू आहे घराचं त्याच्या, तर त्यासाठी लागणार होते बांबू बांधायला. तर हे घेतले आणि डायरेक्ट आता गेलो राहुलेच्या घराकडे. घराजवळ आलेल्या पहिल्यांदा कात्या टाकला. राहुल्याला म्हणलो पटकन आवर, लगेच जायचं आहे. बांबू आहेत बघा, हे बांबू जे दिसत आहेत ना हे बांबू बांधायसाठीच आणलेलं आहे. आणि त्यानंतर पुढे गेलो, दार तर बंदच केलं होतं गिलाववाल्यानी. नंतर दार ओपन केलं आणि आत बघितलं नेमकं कसं कसं चाललं आहे, कोण ओळखीचा प्लास्टरवाला दिसतो का बघितलं, कारण आमच्या घराच्या कामावर जे आहे ते मिस्त्री वगैरे होते. तर आत जाऊन बघितलं तर एक ओळखीचा शूटर होता, त्याला व्यवस्थित करायला सांगितलं. कुठं कुठं खड्डं पडले सगळं मोजवायचं म्हणून सांगितलं. तर करतो करतो म्हणला, सगळं काय अडचण नाही, तुम्ही जावा, तुम्ही काही इथं थांबू नका. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे सचिनच्या गावामध्ये आणि सचिन आपल्याला घेऊन चालला आहे बागेत त्याच्या. तर बघूया द्राक्षांनी आज पहिल्यांदा बघायला आलो द्राक्षाची बाग कशी असते. बाग काय द्राक्ष आहे ते.
काढलं मला
खाली चांगला आहे काय? मोठं घड आहेत काय खाली?
तिकडे मोठं
सच्या वाकून चालायला लागते की इकडे लागा.
मग काय तुला सरळ कसं करायचं आता?
मला मग गेड्ड व्हायला पाहिजे होतं.
बागेत वाकूनच जा.
वाकून काम करायला लागते बघा इथं. आणि सच्या पांढरी द्राक्षर हिरवी हिरवी मध्ये कुठं असतील?
हा पांढरे आपल्याकडे नाही मिळत. ते खाली तासगाव साईडला.
खराब झाली, खाली टाकली का?
हा हे काढून टाकायला लागते सुरुवात, पिकत नाही एवढा माल त्याचा. हे तर घेऊन येऊ शकतो चल.
गोड आहे. चालू आहे का सच्या? औषध नाही ना काय काय होत नाही ना एवढ्या ना?
काय होत नाही का?
औषध पिवषध बघत बसताय.
चांगले आहे ते. सच्याला काय म्हणायचं? काय सोनं <laughs> सोनंच आहे गेला का?
समज आहे.
तर मित्रांनो इथं बघू शकताय की अजून बिन पिकलेले द्राक्ष आहेत. हे आंबाट असतील नाही,
औषध मारले
ही परत काळी होणार द्राक्ष. हे कलर कसला दिसतोय आता मला इथं कलर ग्रेडिंग केल्यावर कसं दिसेल काय माहीत. भावाच्या बागातली द्राक्ष नव्हती, भावाची बाग गेल्या, भावानं आपल्याला आणलं दुसऱ्याच्या बागेत. भावाची असती तर आत्ता मित्रांनो असं घस तोडून खाल्लं असतं. पण औषध मारलं विषय कसा आहे, उगाच काहीतरी झालं म्हणजे परत उद्या तोच म्हणणार आम्हाला की ओ आला आमच्या बागेत
खायला काय इथे हे नाही रे.
बिघडायचं नाही ना
हो म्हणून खाल्ली द्राक्ष. सच्या घसा बसत असेल ना रे, जास्त द्राक्ष खाल्ली औषध मारलेली, घसा बसल्यावर परत आपल्या व्हिडिओचा अवघड होईल.
यंदा काय वातावरण कसं आहे नाही.
पैसा ढीग आहे भावाकडं, ठेवायचा का नाही?
बँक हुडकायला लागलो ठेवायला.
माझ्याकडे दे भावा.
जबरदस्त आहे राव विषय. आमच्या इथं पण सच्चा केलेली अशी एक जणांना घरापुढेच त्याच्या 4-5 झाडं होती, पण ती हिरवी द्राक्ष होती.
पांढरे द्राक्ष तुला बघायला मिळतील पांढरे, त्याला दुसऱ्या बागात गेलं पाहिजे.
इकडं कोण करत नाही तसले.
अरे तू बघा
मित्रांनो, ही झाड आहे का नाही, एकदा लावलं की 15-16 वर्ष हलवायचं नाही झाडाला. 16 वर्षात द्राक्ष येतील ते आपले. मग त्या बेतानं बघा ह्यांचा विषय कसा आहे, पैसाच पैसा. आता आमच्या इथं बघा प्रत्येक वर्षाला एकदा लावून एकदा खोडवं ऊस काढल्यावर आणि परत आणि कांड्या पोरायच्या लावून करायचे. तसं यांच्याकडे काय नाही, तापाचं काय नाही हो, काय तापाचं, पण ताप लय भावांनो, यात दररोज औषध मारायला लागते एकाड एक दिवस.
ताप काय ते एका दिवशी तुला औषध मारताना बोलली.
नको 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 भाऊ, आम्हाला बोलवू नको. सचा इथं कशी काय रे हे असली द्राक्ष लागली हिरवी ही, मग ही परत काळी होणार काय?
कुठली पिकाय जाईल रे मला अजून तू ही का तांबड्यात जाणार आणि काळ होणार परत. ही असा कलर होणार.
असं आधी होणार तांबडा आणि परत काळ होणार आहे.
ओके, असा कलर येणार आधी तांबडा आणि परत त्यातनं परत ही काळ्यात जाणार सगळं
हां मित्रांनो, भावाच्या चॅनलची लिंक ब्लॉगच्या खाली देतो मी, त्याला एडिट झाला असला तोपर्यंत
होतोय.
त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं ह्यो बघा, ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तो बघा. चला बघा बागत गाडी विषय हार्ड. इकडं कामगार आहे, द्राक्ष काढायला चालली ती. मित्रांनो वरच्या बाजूनं बाग बघा कशी दिसते,
ह्याच काळ म्हणून कर हा ना, काळ
बागाच्या वर आहे, ह्याचंच मनुकं करते ते.
म्हणून पण दाखवतो तुला टेन्शन.
आणि दारूला दारूला
हां, दारूला पण जातो यातला खराब झालेला मला 2 नंबर.
खराब झालेला मित्रांनो बघा, दारू प्यायची नसते त्यासाठी, खराब झालेला माल दारूला वापरते, कुजवू ना नाही.
तुझं
हे
वाईन वाईन
वाईन,
द्राक्ष कुजवते ते आणि वाईन करते ते.
फ्रूट वाईन चांगल्या शरीराला.
ऐका काहीतरी त्याच्याकडनं.
आता मला खपवायचा म्हणलं बोललंच पाहिजे आम्हाला.
Marketing marketing.
ए खाऊ नको. अरे द्राक्ष औषध मारले काय आवडतं त्याच्यावर.
आणि
काय होतं त्या साईडने, त्या साईडने.
ना ना आम्ही नुसती करणार आहे, वजन कसं करते ते करणार. माझ्याकडे काय माझ्याकडे काय.
तू बघ.
मित्रांनो फायनली आता आपण द्राक्ष वगैरे काढून आलेलो आहे. सचिनच्या घरी आता जेवायला जायचं, सचिनने जेवणाचा बेत केलाय. तर चला जेवणाचं काय दाखवत बसत नाही, डायरेक्ट आता भेटूया पुढं.
बाकी द्राक्ष आम्हाला गोड लागली सचिन आणल्यामुळे. सचिन एक वर्ष झालं वरडायला लागले ये ये म्हणून, तर फायनली आपण आलोय. चला आता जाऊ आपण, वेळ पण झाला. राहुले तिथं गेला वाले थांबले वाट बघत. चला मित्रांनो, जेवण वगैरे सगळं करून नंतर आम्ही घरी जाताना इस्लामपूरमध्ये राहुल्याला लिंबू घ्यायचं होतं. मग इस्लामपूरच्या भाजी मंडईत आलो. तर लिंबू मला राहुल्या गाडीवर म्हटलेला 10 रुपयाला 10 लिंबू मिळतात आणि इथं गेलं तर 20 रुपयाला 5 घ्यायला लागलेला. रे बघा एक वेळेस
ना. 20ला 20ला किती?
मोठं मोठं घे.
पाच काय?
तर मित्रांनो, लिंबू घेतल्यानंतर डायरेक्ट आम्ही घराकडे गेलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटापट सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.